नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र व मी स्वागत करतो आपले माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर जसं की मित्रांनो तुम्हाला माहीतच आहे, आपण आपल्या चॅनलवरती MSF संदर्भात नवीन नवीन माहिती व अपडेट या ठिकाणी घेत असतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ एका महत्त्वपूर्ण माहितीवरती आहे. तर माहिती कसल्या संदर्भात आहे मित्रांनो, तर यामध्ये आपले महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ तर म्हणजेच MSFचे बळकटीकरण करण्याबाबत काही जे आपले एका आस्थापनेवरचे सुरक्षा पर्यवेक्षकीय अधिकारी म्हणजे प्रभारी सुरक्षा पर्यवेक्षकीय अधिकारी आहे, त्यांनी आपल्या महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाला या ठिकाणी माननीय व्यवस्थापक संचालक यांना पत्रव्यवहाराद्वारे महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाचे बळकटीकरण कसे करण्यात येतील तर या संदर्भात त्यांनी एक पत्रव्यवहार केलेला आहे मित्रांनो. तर त्यामध्ये काही महत्त्वाचे मुद्दे त्यांनी त्यामध्ये सांगितलेले आहे, म्हणजे स्पष्ट केलेले आहे. तर काय आहे तो पत्रव्यवहार तेच आपण आज जाणून घेणार आहोत मित्रांनो. आणि त्यांनी जे मुद्दे सांगितले मित्रांनो ते अत्यंत महत्त्वाचे आणि चांगले मुद्दे, जेणेकरून आपले MSF जवानांचे या ठिकाणी बळकटीकरण होऊ शकते. तर काय माहिती आहे मित्रांनो, तुम्हाला पण मी ते दाखवतो, तर चला बघूया. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवर बघू शकता, हे बघा या ठिकाणी सुनील सुरेश होरंबे, प्रभारी सुरक्षा पर्यवेक्षक, महाराष्ट्र सुरक्षा बल, महाराष्ट्र राज्य, SPCL petroleum house, 17 Jamsetji Tata road, Churchgate, Mumbai. तर दिनांक पण बघू शकता मित्रांनो, 29/7/2025 रोजी त्यांनी हा पत्रव्यवहार या ठिकाणी केलेला आहे. आणि इकडे बघू शकता, तर या ठिकाणी माननीय पोलीस उपमहानिरीक्षक तथा उपव्यवस्थापकीय संचालक प्रशासन, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ, महाराष्ट्र राज्य, 32 जागतिक व्यापार केंद्र, प्रकाशपेठ मार्ग, कफ परेड, मुंबई. तर काय मित्रांनो, विषय तुम्ही बघू शकता की राज्य सुरक्षा बलाच्या बळकटीकरणाबाबत व आतापर्यंत केलेल्या पत्रव्यवहाराबाबत त्यांनी या अगोदरही पत्रव्यवहार केलेले आहे मित्रांनो. तर ते यामध्ये काय म्हणतात तुम्ही बघू शकता की उपरोक्त विषयास अनुसरून विनंतीपूर्वक सादर की महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ अधीनस्थ महाराष्ट्र सुरक्षा बलाचे इतर सुरक्षा यंत्रणेप्रमाणे अधिकतम बळकटीकरण होणेकरिता प्रशिक्षण, त्यांना देण्यात येणारी अग्निशस्त्रे, तसेच राज्य सुरक्षा महामंडळातील कार्यालयीन कर्मचारी तसेच बलातील सर्व सुरक्षा अधिकारी व जवान यांना कौटुंबिक जबाबदारी व्यवस्थितरित्या पार पाडता यावी यासाठी त्यांना व त्यांच्या कुटुंबासाठी कल्याणकारी योजना, शिवाय त्यांचा सरंजाम, ओळखपत्र, कंत्राटी सेवेतून कायम सेवेत घेण्याकरिता आवश्यक धोरण, वरिष्ठ ते कनिष्ठ यामधील सेवा ज्येष्ठतेनुसार वेतन व इतर काही आवश्यक मुद्दे याबाबत आतापर्यंत वेगवेगळे अर्ज महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ कार्यालय येथे सादर केलेले आहेत व त्यांच्यात माननीय वरिष्ठांचे आज्ञांकित कक्ष व योग्य मार्गदर्शनही मिळालेले आहे, परंतु काही अशी अंमलबजावणी झालेली नाही.
तर यामध्ये बघू शकता मित्रांनो तुम्ही, यांनी या अगोदरही वेगवेगळ्या महत्त्वाच्या मुद्द्यावरती या ठिकाणी पत्रव्यवहार केलेले आहे आणि त्या ठिकाणी माननीय वरिष्ठांचे मार्गदर्शन मिळालेले आहे, परंतु याच्यावरती अंमलबजावणी झालेली नाही. मात्र सद्यस्थितीत बदलत चाललेली जीवनशैली, परिस्थितीनुसार वाढती सुरक्षा, समाजात महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाचे नावलौकिक आणि सुरक्षा जवानांचा मानसन्मान, सेवेत सेवा ज्येष्ठतेनुसार सेवेत काम करणे, यासोबतच सुरक्षा जवानांना स्वतःची घरे घेण्यासाठी विशेष सवलती, महागाईचा विचार करता वेतन पद्धतीसह इतर गोष्टींमध्येही बदल होणे आवश्यक आहे. यासाठी महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून प्रयत्न व्हावेत असे मी आपणास या निवेदनाच्या माध्यमातून विनंती करीत आहे. आपण आम्हा जवानांसाठी आशेचा एक किरण आहात. याकरिता म.सु.ब अधिकारी व कर्मचारी यांचा दरबार घेतल्यास सुरक्षाकर्मीच्या समस्या, अडचणी यांचे आपल्या मार्गदर्शनाखाली निवारणही होईल. सदर निवेदन आपल्या माहितीकरिता व अवलोकनास्तव सविनय सादर. तर बघू शकता मित्रांनो, माननीय प्रभारी सुरक्षा पर्यवेक्षक जे अधिकारी आहेत त्यांनी या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी मांडलेले आहे मित्रांनो. आणि आता सध्या पण या ठिकाणी त्यांनी सांगितलं आहे की सुरक्षाकर्मी यांचा दरबार घेतल्यास, तर तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, आता सध्या या ठिकाणी दरबार चालू आहे. आता नागपूरला पण दरबार चालू होता, तर त्या ठिकाणी काही महत्त्वाच्या मुद्द्यावरती चर्चा झालेली असेल. तर काय चर्चा झाली काय यातला अजून काही समोर काही अपडेट आलेले नाही मित्रांनो. पण माननीय अधिकारी यांनी या ठिकाणी मांडलेले मुद्दे अत्यंत महत्त्वाचे आहे व यावरती महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाने खरंच विचार करावा असे मला वाटते. आणि मित्रांनो, या ठिकाणी त्यांनी या अगोदर एक खूप पत्रव्यवहार केलेले आहे, तुम्ही बघू शकता यामध्ये. तर तुम्हाला पण या विषयावरती काय वाटतं मित्रांनो, मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. व माननीय व्यवस्थापकीय संचालक व महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ यांना एवढीच विनंती करेल की यांनी या विषयावरती काहीतरी मार्ग काढले पाहिजे. तर एवढंच सांगेल मित्रांनो, कारण यामध्ये जवानांच्या खूप अडीअडचणी आहेत. तर मित्रांनो, हीच अपडेट तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये द्यायची होती. तुम्हाला यावरती काय वाटतं मित्रांनो, मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. व अजून काही तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर मला कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. तर भेटूया मित्रांनो नवीन अपडेट आल्यानंतर. तोपर्यंत सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र.